मी पाहिलेले कदाचित हे पहिलेच नवग्रह मंदिर असावे. मंदिराला चारही बाजूने उत्तम नक्षीकाम केलेले आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे ट्रॅव्हलर चेतन ब्लॉगच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलो आहे हडपसरमधील चंद्रमौलेश्वर मंदिरामध्ये. उजव्या बाजूला काळभैरव तर डाव्या बाजूला गणपती बाप्पा विराजमान आहेत. आज मी एकदम परफेक्ट टायमिंगला मंदिरात आलो होतो. मी आलो तेव्हा मंदिरात आरतीची वेळ झाली होती. रोज दुपारी 12:30 वाजता इथे आरती होते. मंदिरातील भगवान शंकराची मूर्ती आणि पिंड हे दोन्ही खूप लक्ष वेधून घेणारे आहेत. मंदिरासमोरील नंदी पहिल्या नजरेतच लक्ष वेधून घेतो. पण सर्वात वेगळी गोष्ट म्हणजे गळ्याभोवती संपूर्ण रुद्राक्षाची माळ अगदी रहस्यमय पद्धतीने गुंडाळलेली आहे. महादेवाचे दर्शन घेऊन आल्यावर समोर दिसते ते अतिशय सुंदर असे नवग्रहांचे मंदिर. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू अशा या नऊ ग्रहांचे हे मंदिर शेकडो वर्षांपूर्वीचे असल्यासारखे वाटते. मंदिरात सूर्यापासून केतूपर्यंत नऊ ग्रहांची मूर्ती एकत्र बघायला मिळते आणि असं म्हणलं जातं की हे नऊ ग्रह आपल्या आयुष्यात थेट परिणाम करतात. म्हणून भाविक इथे येऊन पूजा अर्चा करून ग्रहदोष शांती करण्याचा प्रयत्न करतात. तर मंडळी, हा आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढचा ब्लॉग हा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. भेटूया पुढच्या एका खास ठिकाणी. धन्यवाद.